डावी आली उजवी आली, डावी घेता का, हे सट्टेवाले जे आहेत ना, हे गाडा मालकाला हिनवायचं काम नका करू. भले सट्टा खेळा तुम्ही, बाजूला राहून खेळा, पण जे एक डावी उजवी असं करताना तो एक गाडा मालकाला चीड निर्माण होते. ज्या दिवशी पैशाचा विषय येईल, भांडणाचा विषय येईल, तिथं हा क्षेत्र आम्ही बंद करू आणि थांबून घेऊ. मालक आज पैशासाठी नाही खेळत, आपण पैशासाठी खेळत नाही.
बरोबर आहे,
हा क्षेत्र आपल्याला बैलगाडा क्षेत्र म्हणजे शेतकऱ्याचा खेळ आहे आपल्या, आणि तो आपण जोपासतोय पैशासाठी नाही.
खेळ आहे.
आज
कोणीची गाडी सांगा ना की इथं या या मैदानाला आम्हाला वाटलं ही गाडी पाठीमागे राहिली पण ती होऊन गेली, काय बोलाल?
उंबरवेडाला झाला होता हा. आता लगातार म्हणजे तिसरी का चौथी गाडी होती आमची, ते खालून भरपूर ओरडत होते, गाडी टाकून गेली टाकून गेली. मग पुढे येऊन बैलांनी दाखवलं त्याचा काय कार्यक्रम करतो तो, कसा पळतो ते दाखवलं, त्यांना समजलं.
एक गाडी खेळलो तिथं आमची पहिलीच गाडी हार झाली, पण बैल असा पळाला होता त्या दिवशी का बैलाने आमचा मन खुश केला होता. बैल हारून पण आम्ही त्या दिवशी बैल रोकड विकत घेतला होता.
हा,
कारण जे सट्टेवाले येतात बघा, आता तुम्ही सांगितलं चीड येण्याचं कारण म्हणजे बघा आपल्या बैलांची कुठेतरी तोलमोल करतात.
तोलमेल होते, कंपॅरिझन होते ना की बाबा तो सेम कार्यक्रम झाला होता आमच्या सोबत आणि प्रसंग घडला होता, पण त्यांना दाखवून दिला त्यांची डावी उजवी काय आहे ती बैलांनी आमच्या दाखवून दिली होती त्या दिवशी.
बरोबर बरोबर. मंडळी समोर तुम्ही बघू शकता सर्वात सुंदर जोडी आज या उंबरवेडीच्या मैदानामध्ये चांगलेसे गुलालात रंगले. आपण विचारूया. दादा नमस्कार, नाव सांगा सर्वात आधी तुमचं आणि बैलांची पण नावं सांगा.
नमस्कार. या बैलाचं नाव खजिने, या बैलाचं नाव रायफल. आम्ही वावेघर खडवलीचे, वावेघर खडवली.
वावेगाव खडावलीचे. आणि उंबरवेड्या मैदानाचं आज कसं नियोजन झालं,
आज नियोजन म्हणजे दोघांचं नाव सोडला होता, त्या गाडीने आपल्या नाव फिरवला. बदलापूरची गाडी होती, जमून गाडी आलो होतो मी अर्ध्या अर्ध्या गोंड्यावर.
काय बोलाल समोरच्या गाडीविषयी
समोरच्या गाडीला पण शुभेच्छा आहेत.
पुढच्या वाटचालीसाठी?
अर्जित होत असते, ते उद्या जिंकतील, आम्ही हारू.
बरोबर आहे, बरोबर बरोबर. आता पायरा कसा घडून आणला रायफलचा आणि
ही आमची घरचीच गाडी आहे, आमचा मामांचा बैल आहे रायफल. आमची 5 मैदान झाली कंटिन्यू हीच गाडी पलते आणि गुलाला त्याची गाडी.
हीच गाडी पलते. आता गुलालासाठी ड्रायव्हर कोण बसवला आज?
माणिक ड्रायव्हर करवेल्याचा फिक्स ड्रायव्हर आहे आपला, तोच असतो गाडीवर आपल्या, तोच तोच.
कायम ड्रायव्हर गाडीवर येतच. बरोबर आहे. आता 5 गुलाला झाली. पायरा म्हणजे तुम्ही जुलवला कसा, म्हणजे घरची गाडी असली तरी पलवावा कशी असा काय विचार केला?
नाही, आज अंडा रायफल आहे ना, जरा चांगला स्पीड लावतो, त्याच्यामुळं गाडीला चांगली गती लागते. खजिन्या गेल्या वर्षी आम्ही घेतलेले, त्याला चांगलीच गती होती. वासरू आहे आता तिसरा दात लावलाय, अंदा त्याला चांगली गती आले म्हणून आम्ही घरचीच गाडी आता पळवतो.
आता म्हणजे तिसरा आता लावलाय पण खूप त्याची उंची बिंची खूप मोठी, म्हणजे मापात मोठा बैल आहे.
हां, उंची आहे, बैलाचा बांधा एकदम मजबूत आहे. तिसरा दात लावलेले, बैल नाही सुट्टी देणार आहे कोणाला कधी.
बरोबर आहे. मग आता धावणीला कशी आली ती पण माहिती द्या.
दावणीला हा बदलापूरला कोणीतरी वासरा घेऊन येतो एक, त्याच्याकडून घेतला होता वासरू. आदात एकदम बच्चा होता, गाडीतल्या उतरवला होता वासरू. वासरूला तर 2-2.5 वर्ष झाली या मापात हे बैल.
आणि खजिने आणि गाडी तुम्ही आज बघितली पाचव्या वेळेला पळाली, गुलालात राहिली. याच्या आधी काही मैदानं झाली ती पण सांगा ना.
इथंच 3 वेळाला जिंकली होती. त्या दिवशी पाटगावला गेलो होतो, मागचा मैदान झाला तो, अशी 5 गुलाला झाली.
5 गुलाला झाली.
हां,
नियोजन कोण करतंय?
नियोजन आपली सगळी हीच पोरं असतात जास्त, खास करून संकेत शेलार तो जास्त नियोजन करतो.
आणि एकदा मला सांगा ना गाडी कुठल्या नावाने पळते ती?
गाडी आई गावदेवी प्रसन्न कट्टर दोस्ती ग्रुप, कियारा राजू शेठ शेलार, मानव रोशन रोटे, सलमान भाई शेख या नावाने गाडी पलते.
वावेघर.
वावेघर खडवली.
बरोबर आहे. आता नामांकित मैदानं खूप सारी होत असतात. उंबरवेड्या मैदानामध्ये 3 गुलाला म्हणजे कुठेतरी एक चांगली गोष्ट आहे.
चांगली
म्हणजे या मैदानामध्ये कुठेतरी यश आहे बघा, काय बोलाल?
यश आहे, यश आहे. यश म्हणजे असा लांब पल्ल्याची फाटी आम्हाला पाहिजे. गाडी पुढं वाढते, गाडी खाली जरा कमी निघल, सुट्टीला गाडी कमी निघल, पण पुढं वाढल्यावर गाडी धागा गुलाल घेणार म्हणजे घेणार. त्याच्यामुळं आम्हाला आता सध्या तरी उंबरवेडा फाटी सर्वात लांब आहे, त्याच्यामुळे इथं गुलाल जास्त चालू आहे. आम्ही आणि इथंच येतो जास्त करून, दुसऱ्या कुठल्या मैदानाला गेलो नाही. त्या दिवशी फक्त
आणि मला वाटतं तुमच्या इकडून यायला इकडे जवळ पण पडत असेल.
हा नाही, उंबरवेडा आम्हाला जवळ आहे, तिकडे कसं जरा लांब पडतो, 2.5-3 तास लागतात, तिथं आम्हाला 1.5 तासामध्ये आम्ही येतो.
बरोबर. आता अजून कुठली कुठली मैदानं केल्यात मग? तुम्ही सांगितली बाहेरची मैदानं थोडी लांब पडतात तर
तर पाटगाव एक केला, बोनिवली उसाटणा म्हणून केलेले.
केलेली आहेत. दादा आता संपूर्ण जे बघा आता गुलाल घेतोय तर याच्या मागे कुठेतरी आपली संपूर्ण टीम असते, नियोजन असते.
नक्कीच आमचा सगळ्या भावांचा ग्रुप आहे, सगळे भाऊच आहेत, आम्ही एकच गावचे आहेत सर्व. आमची पोरं सर्व काम धंदा करतात, सर्व काम धंदा करून आमची पोरं बैल सांभाळतात. कोणी सकाळी चालवायला नेतो, कोणी संध्याकाळी चालवायला नेतो, कोणी दुपारी पाणी पाजतो, खाना वगैरे. हा श्रेय जो बाज बैल आमचा उभा आहे ना, हा आमच्या सगळ्या पोरांमुळे उभा आहे. आणि आमची ही जर पोरं नसली तर हा क्षेत्र आम्ही कदाचित आम्हाला नाही वाटत की आम्ही या क्षेत्रामध्ये राहू शकतो, कारण की एकजूट आणि आमच्या पोरांची सगळी मेहनत आज आम्हाला यश देऊन जाते.
आणि ते म्हणतात ना गुलाल मिळवण्याच्या मागे खूप सारी आता मेहनत, कारण बघा दिवस रात्र त्यांच्या पाठीमागे खूप सारी मेहनत घ्यावी लागतात. तुम्ही सांगितली सर्वांची नावं, पण एक आपल्याला विश्वास पण पाहिजे आपल्या जोडीवर. कसा विश्वास दाखवता तुम्ही?
100% आम्हाला आमच्या बैलावर तर एकदम 100% खात्री आहे आणि विश्वास पण आहे की बैल आमचा जरी आतून चालला डावी साईडून, पब्लिकला आम्ही कधी उजवीला हाकलतो, पण जास्त करून आम्हाला डावा खांदा आतून जो आम्हाला एवढा कॉन्फिडन्स आहे बैलावर की भरपूर कॉन्फिडन्स आहे एकदम, की 100% आम्हाला माहिती आहे की आमचा बैल जर आमच्या पब्लिकला बैल पुरला तर मग कोणाला गाडी देत नाही, नाही देत.
देत नाही. बरोबर.
आणि तसंच आम्हाला आमच्या मामांचाच कोणाचं काही बाबा चला पैरे इकडे तिकडे मागायची गरज नाही, पण आमच्याच मामांचा बैल आम्हाला आहे, त्याच्यामुळं आमची गाडी आता 5 तर लगातार 5 गुलाल झालेले आहे, त्याच्या पुढे पण कंटिन्यू हीच गाडी पळत राहील 100%.
कंटिन्यू हीच गाडी पळेल. आणि जर पायऱ्यांच्या मागणी आल्या तर मग काय
बघा कसं आहे, समोरचे बैल जरी पळाले तर जेव्हा आमची गाडी नसेल कधी पळणार त्यावेळी त्यांना पण आम्ही पैरा देऊ, 100% देऊ.
पायऱ्या देणार?
असं नाही की आपल्याला गर्व कोणत्या गोष्टीचा करायचा नाही, आज आपला बैल पळेल उद्या नाही पळणार, पैरा आपण देणार, 100% देणार.
बरोबर आहे.
ज्या दिवशी आपली गाडी खाली असेल, बैल खाली असेल, त्या दिवशी 100% समोरच्याला बैल पैरा देणार.
बरोबर. एखादी काही आठवणीची गाडी सांगा ना की इथं या या मैदानाला आम्हाला वाटलं ही गाडी पाठीमागे राहिली पण ती होऊन गेली, काय बोलाल?
उंबरवेडाला झाला होता हा. आता लगातार म्हणजे तिसरी का चौथी गाडी होती आमची, ते खालून भरपूर ओरडत होते, गाडी टाकून गेली टाकून गेली. मग पुढे येऊन बैलांनी दाखवलं त्याचा काय कार्यक्रम करतो तो, कसा पलतो ते दाखवलं, त्यांना समजलं.
बरोबर.
हां, खाली ते आणि काय माहिती आहे का, एक सांगायचंय मला, खाली डावी आली उजवी आली डावी घेता का, हे सट्टेवाले जे आहेत ना, हे एक गाडा मालकाला हिनवायचं काम नका करू. भले सट्टा खेला तुम्ही, बाजूला जाऊन खेला, पण जे एक डावी उजवी असं करताना तो एक गाडा मालकाला चीड निर्माण होते. या गोष्टी करू नका, माझं हे म्हणणं आहे.
बरोबर आहे.
ठीक आहे, तुम्ही सट्टा खेला पण बाजूला जाऊन खेला, एक कोणा गाडा मालकाला चीड निर्माण होईल असं कार्यक्रम करू नका. तो सेम कार्यक्रम झाला होता आमच्यासोबत आणि प्रसंग घडला होता, पण त्यांना दाखवून दिला त्यांची डावी उजवी काय आहे ती बैलांनी आमच्या दाखवून दिली होती, त्या दिवशी उत्तर दिलं होतं त्यांना.
बरोबर आहे. आणि कुठेतरी एक चांगले तुम्ही मुद्दा पण मांडला, कारण जे सट्टेवाले येतात बघा, आता तुम्ही सांगितलं चीड येण्याचं कारण म्हणजे बघा आपल्या बैलांची कुठेतरी तोलमोल करतात.
तोलमेल होते, कंपॅरिझन होते ना की बाबा डावी उजवी डावी उजवी, कसं मालकाला, मालक आज पैशासाठी नाही खेळत, आपण पैशासाठी खेळत नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे.
हा क्षेत्र आपल्याला बैलगाडा क्षेत्र म्हणजे शेतकऱ्याचा खेळ आहे आपल्या, आणि तो आपण जोपासतोय, पैशासाठी नाही.
खेळ आहे.
आज बघा तुम्ही यंग पोरं, यंगस्टर सगळी पोरं आहेत, आपला ग्रुप आहे.
बरोबर आहे.
आज पैशासाठी नाही आम्ही करत, आम्ही आमच्या नावासाठी, बैलासाठी आणि हाऊस मौस सांभाळतोय, त्यासाठी हा खेळ चालू आहे आमचा. बस ज्या दिवशी पैशाचा विषय येईल, भांडणाचा विषय येईल, तिथं हा क्षेत्र आम्ही बंद करू आणि थांबून घेऊ.
बरोबर आहे. आता जसं तुम्ही सांगितलं अजून काय काय म्हणजे अजून बदल व्हायला पाहिजे. आता सट्टेवाल्यांचं झालं, अजून काय बोलाल तुम्ही?
सट्टेवाल्यांचा झाला पाहिजे. परत ही जी आधीमध्ये पब्लिक येते, बैलांना पळून देत नाही सट्टे खेळायला, बाबा हा तो, ते जरा पब्लिकने पण सहकार्य करायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी आहेत.
बरोबर.
आपले आता रायगड ठाणा कंपनी, आपली जी मुंबईची कमिटी आहे ही पण स्ट्रॉंग कमिटी आहे. आपली संदीप भाई माली अध्यक्ष, एकदम चांगली आहे कमिटी, मस्त चाललंय सर्व व्यवस्थित, असंच चालू राहू दे.
बरोबर. बरोबर. आता मुंबई बिंजोरचं ना आवर्जून नाव घेतलं जातो. याच्या आधी मला वाटतं कुठेतरी एक खालच्या लेवलला मुंबई बिंजोरला बघितलं जायचं होतं, पण आता कुठेतरी बदल घडून आलाय.
नाही, ज्यापासून आपली कमिटी स्थापन झाले त्यापासून आपला पूर्ण म्हणजे वर्ल्डमध्ये नाव होत चाललंय बैलगाडा क्षेत्राचा. जो आता एक श्रीनाथ केसरीचा मैदान झाला त्यामुळे ते एकदम वर्ल्डमध्ये नाव होत चाललंय.
बरोबर आहे.
आणि आपला जो मुंबईचा बिंजोडचा क्षेत्र खेळ आहे आपला, बाबा लोक बोलत होती हे काय आहे, खेळ काय आहे, तो आता नक्की त्यांना समजलं असेल की बाबा शेतकऱ्याचा खेळ काय आहे आणि हा मुंबईचा बिंजोडचा खेळ काय आहे. हा सर्व लाईव्हचं बघतातच लोक, पण त्यांना आता समजलं असेल की बाबा नक्की काय आहे ते.
बरोबर.
का त्याचं मागचं श्रेय सर्व आपली जी मुंबई ठाणा रायगड कमिटी आहे या कमिटीला जाते.
बरोबर. बरोबर आहे. आता संघटनेची काही दिवसात आपली मीटिंग पण होणार आहे, वार्षिक बैठक होणार आहे. काय वाटतं तुम्हाला, काय नियम अजून बदली करावं की ते राहिले तेच राहू द्या?
बघा आता जसं आहे कमिटी आपली, नियम काय आदली बदली करतच असतात, जे काही गरज लागेल आपल्याला बाबा चेंजेस करायला लागतात ते एक वरिष्ठ चेंजेस करतील. जर आम्हाला त्याबद्दल काही वाटलं तर आम्ही त्या मीटिंगमध्ये जाऊन त्यांना सांगू. 100% आम्हाला माहिती आहे की आमचे प्रश्नाचे उत्तर तिथं भेटतील आणि ते नियम 100% चेंज होतील, एवढा आम्हाला आमच्या कमिटीवर विश्वास आहे.
बरोबर. बरोबर. अजून आता मी बघतोय, आता मला वाटतं आता 3 वाजलेत आणि तुमची गाडी गुलालात रंगले. अजून जेवढे लवकर होण्याचा प्रयत्न कराल म्हणजे तेवढं चांगलं आहे.
नाही, आम्हाला आमचं आम्ही घरी जेव्हा गाडी जमवतो बॅनरवर तेव्हा आम्ही समोरचे जे आपले कोणी आहे शरद अपोजिटवाले किंवा पैरेकरी किंवा जे कोण आहेत त्यांना आम्ही सांगतो की बाबा बघा आपली सर्व यंगस्टर पोरं आहेत, आपल्याला शर्यत खेळायची आणि घरी निघून जायचं आहे, कारण की प्रत्येकाला काम धंदा आहे, प्रत्येकाच्या घरी सर्व प्रपंच प्रापंच आहे, मग त्यामुळे आम्ही लवकर गाडी करतो आणि निघून जातो शांतते पद्धतीने.
बरोबर आहे. कुठेतरी आज मैदानामध्ये मला वाटतं 130 गाड्या नोंदणी झाल्या, त्याच्यानंतर मला वाटतं बरेचसे गाडा मालक परत फिरून गेले, ते नको व्हायला म्हणजे अजून आयोजकांनी.
नाही, यासाठी माझं म्हणणं आहे आयोजकांपेक्षा आपण आपल्यामध्ये बदल पहिले घडवा. आपण आपल्याला पहिले शिस्त लावा की बाबा आपण जर लवकर आलो तर आपल्याला घरी जायची लवकर वेळ येणार नाही.
बरोबर आहे.
जर आपणच उशीर आलो तर मग 100% आपल्यासोबत ते घडणार आहे, कारण की तो जो नियम लावलाय कमिटीने तो 100% चांगला नियम आहे आणि आयोजकांसाठी पण चांगला आहे आणि गाडा मालकांसाठीही चांगला आहे.
बरोबर बरोबर आहे. कुठेतरी आयोजकांना दोष पण दिला जातो, पण आता कुठेतरी बदल झालेला आहे.
नाही, आता तो आयोजकांना आता दोष द्यायचा काही विषय येणार नाही त्याच्यामध्ये.
बरोबर आहे.
जो येणार, जो गाडा मालक, जे क्षेत्रे शर्तीवाले आहेत, ज्यांनी लवकर येण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी लवकर शर्यत केली त्यांची शर्यत होणार आहे. जे लेट उशिरा येणार त्यांच्यासोबत तेच घडणार आहे. मग नेक्स्ट टाइम ते बरोबर लवकर येतील अड्ड्यामध्ये.
बरोबर. आता खजिने आणि रायफलला ना, रायफल विषयी थोडीशी माहिती द्या ना, कशी वाटते जोडी तुम्हाला, काय बोलाल?
आम्हाला म्हणजे आता अक्षरशः मनातली एकदम एकदम म्हणजे नाही का घरची गाडी येवन जोडी सारखा वाटायला लागलाय. आणि कसा एकदम मामाचा बैल आहे बोलल्यावर मग आम्हाला कॉन्फिडन्स आहे, कधी पण आम्ही जातो, कधी पण सोडून आणतो. का असं नाही कोणाला बाबा बैल देशील का, पुढच्या अड्ड्याला पलवायचं का, असं आम्हाला काय करायची सध्या तरी आमच्यावर गरज नाही लागत.
बरोबर आहे.
टेम्पो पण मामा आमचा देतात, बाबा जा ही पहिला, त्यांनाही माहिती आहे, त्यांनीच आम्हाला या क्षेत्रामध्ये आणलंय, बाबा जा तुम्ही खेळा, हाऊस करा, कधी कोणाशी भांडणं करू नका, काय नका, आपला हार जीत होऊ दे, घरी निघून या, हा आम्हाला संदेश आहे घरच्यांचा.
बरोबर बरोबर. आता बरोबर आहे. आता एकदा जाता आता खजिन्या दावणीला कसं आलं ती माहिती द्या ना.
खजिन्या दावणीला आला तो संकेत शेलार
दादा, आता खजिन्याची थोडीशी माहिती द्या, खजिन्या दावणीला कसं आलं तुमच्या?
खजिन्या दावणीला असं म्हणजे की मी नाशिकच्या ग्रुपला ॲड आहे, त्या ग्रुपवर त्यांनी घोडाबैलामध्ये एक चांगली गाडी मारली होती, तर तेव्हाच तो माझ्या मनामध्ये ठसला होता. तर त्या ज्या ग्रुपचा ॲडमिन होता तर त्यांच्याशी मी कॉन्टॅक्ट केला, संतोष उगले जोपूलचे, ते स्वतः अड्डा ठेवतात, त्यांच्याशी मी कॉन्टॅक्ट केला, बाबा हा बैल आपल्याला लागतो. तर त्यांनी एका शब्दावर हो बोलले तर मी बैल घेऊन येतो.
जगन पाटील त्यांच्या मैदानात
आणि पहिलाच मैदान आपला जगन पाटलांचा गेल्या वर्षी जो इतड्याला 4 एप्रिलला 4 मार्चला असा काहीतरी झाला होता, तिथं बैल उतरवला. त्या मैदानात आम्ही एक गाडी खेळलो, तिथं आमची पहिलीच गाडी हार झाली, पण बैल असा पळाला होता त्या दिवशी का बैलाने आमचा मन खुश केला होता. बैल हारून पण आम्ही त्या दिवशी बैल रोकड विकत घेतला होता.
हा रोकड मध्ये विकत घेतलेला आहे.
आम्ही त्याला रोकड तिथं त्याच दिवशी पैसे देऊन टाकले होते. बैल असा पळाला होता. पण
बरोबर आहे. आता चांगली माहिती दिली. आता आज मैदानामध्ये गाडी झाली, आता पुढची गाडी खेळायची काही संधी तर नाही, मग आता पुढचं नियोजन कुठे होणार?
नाही नाही, पुढचं नियोजन उसाटणे वाटतं बुधवारी पुकडलाय, तर तिथं जायची प्लॅनिंग आहे.
चालेल, तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा असतील.
धन्यवाद.
तुम्हालाही पण दादा शुभेच्छा. तुम्ही तुमच्यासारखे युट्यूबर जे आहेत आपल्याला सर्व येता, तुम्ही सर्व आपलं प्रेक्षेपण दाखवता आणि सर्व आपली मंडळी बघतात, आमची फॅमिली पण बघते, आपले जे काय शरीर क्षेत्रामधली जेवढी प्रेम करणारी माणसं आहात ती पण तुमच्यापर्यंत, त्यांना म्हणजे आम्हाला तुम्ही पोहोचवता त्यांच्यापर्यंत, त्यासाठी तुमचा पण धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.